बिग बॉस मराठीला प्रेक्षकांची चांगलीच पसंती मिळत आहे. या सीझनचा TRP हा आत्तापर्यंतच्या सगळ्या सीझनमध्ये अव्वल ठरला आहे. बिग बॉसचा हा सीझन हा हटके आहे असं म्हणावंच लागेल, पण हा सीझन आता एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आला आहे. कारण बिग बॉस मराठीच्या या सीझनमध्ये पहिल्यांदाच एखाद्या सदस्याने दुसऱ्या सदस्यावर हात उगारल्याचे आपल्याला पाहायला मिळाले. कॅप्टन्सी टास्क दरम्यान निकीचा आर्याला धक्का लागला आणि त्यानंतर आर्याने चक्क निकीच्या कानाखाली वाजवली. या सगळ्या प्रकारानंतर आर्याला बिग बॉसने शिक्षा म्हणून जेलमध्ये टाकलं होतं. ही शिक्षा सुनावल्यानंतर भाऊच्या धक्क्यावर आता काय होणार याची सगळ्यांना उत्सुकता लागली होती. आर्याला बिग बॉसच्या घरातून आज बाहेर काढण्यात आले. आर्याला ही शिक्षा सुनावल्यानंतर सोशल मीडियावर boycott Bigg Boss Marathi, Bigg Boss Marathi बघणं बंद करा यांसारखे ट्रेंड आपल्याला पाहायला मिळत आहे. एवढंच नव्हे तर बिग बॉस मराठीने आता निकी आणि अरबाजला विजेता म्हणून घोषित करावे अशी देखील लोक मागणी करत आहे. आजच्या घडलेल्या प्रकारानंतर आम्ही आता बिग बॉस मराठी बघणंच बंद करणार आहोत अशा प्रकारच्या कमेंट आपल्याला सोशल मीडियावर पाहायला मिळत आहेत. आता या सगळ्या प्रकारानंतर बिग बॉसचे चाहते बिग बॉसवर प्रचंड भडकले आहे हे तर आपल्या लक्षात आलं आहे. आता ह्या सगळ्याचा बिग बॉस मराठीच्या TRPवर काय परिणाम होतो, बिग बॉस मराठीचा TRP तितकाच राहतो की TRP आता ढासळतोय हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. बिग बॉस मराठीच्या भाऊच्या धक्क्यावरून आज जो आर्याला निर्णय देण्यात आला तो निर्णय तुम्हाला पटला की नाही हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P square मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.